हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज मंचुरियन. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला एका बाउलमध्ये मी एक वाटी किसलेला कोबी घेतीये. कोबी जर तुम्हाला जास्त पाणी सुटलेला वाटत असेल तर तुम्ही तो हाताने चांगला पिळून घ्यायचा. त्यामध्ये एक वाटी किसलेलं गाजर टाकून घ्यायचं. अर्धी वाटीपेक्षा कमी बारीक केलेली शिमला मिर्च टाकून घ्यायची. त्यामध्ये बारीक केलेल्या दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. बारीक कट केलेला लसूण टाकून घ्यायचा. बारीक केलेलं अद्रक टाकून घ्यायचं. तुम्ही इथे अद्रक लसणाची पेस्ट वापरली तरी चालेल. त्यामध्ये आता मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकून घेते. काश्मीरी लाल मिरची टाकल्यामुळे आपल्या मंचुरियनला छान असा कलर येतो. त्यामध्ये मी आता अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेते. गरम मसाला टाकल्यामुळे आपल्या मंचुरियनला छान अशी टेस्ट येते. त्यात आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यामध्ये दोन चमचा मैदा टाकून घ्यायचा. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. एकदम घट्ट असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करून झालं आहे. इकडं मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून तेल चांगलं गरम करून घेते. आता आपण त्याचे मंचुरियन करून घेऊ. एकदम छोटा असा गोळा घेऊन तो तळ हातावर गोल असा फिरवून घ्यायचा. असेच मी सर्व मंचुरियन तयार करून घेते. सर्व मंचुरियन करून झालेले आपण ते आता तळून घेऊ. तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये आपण मंचुरियन टाकून घेऊ. टाकताना थोडे थोडे अंतरावर टाकायचं, म्हणजे एकमेकांना चिटकणार नाही. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि लो फ्लेमवर व्यवस्थित असे तळून घ्यायचे. मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित असे तळले जातील. एकदम छान असे आपले मंचुरियन तळून झालेले आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. असेच मी सर्व मंचुरियन तळून घेते.
आता आपण मंचुरियनची ग्रेव्ही करून घेतोय. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये बारीक केलेला लसूण टाकून घ्यायचा. लसूण थोडा जास्तच वापरायचा. त्यामध्ये बारीक केलेलं अद्रक टाकून घ्यायचं. हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि चांगलं असं परतून घ्यायचं. लसूण तेलामध्ये छान असं परतवला तर आपल्या मंचुरियनला छान असा फ्लेवर येतो. चांगला असा परतून झाला आहे. त्यामध्ये आपण आता कट केलेला कांदा टाकून घेऊ, शिमला मिर्च टाकून घेऊ. कांदा आणि शिमला मिरचचे पीसेस थोडे मोठेच करायचे आणि एखादा मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये आता दोन चमचे डार्क सोया सॉस टाकून घ्यायचा, एक चमचा रेड चिली सॉस टाकून घ्यायचा आणि एक चमचा टोमॅटो केचप टाकून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी एका बाउलमध्ये दोन चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी टाकून चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची. त्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकून घ्यायची. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आता एकदम अर्ध्या वाटीपेक्षा कमी थोडं पाणी टाकून घ्यायचं. जर तुम्हाला मंचुरियनमध्ये थोडी ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर तुम्ही थोडं पाणी जास्त टाकू शकता. सर्वात शेवट त्यामध्ये आपल्याला कांदापात टाकून घ्यायची. त्यामध्ये आता एकदम थोडं असं मीठ टाकून घ्यायचं, कारण सॉसमध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मीठ टाकताना थोडं कमीच टाकायचं. चांगलं असं मिक्स करून आपल्या ग्रेव्हीला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. एकदम चांगली अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण तळलेले मंचुरियन टाकून घ्यायचे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. एकदम छान असे आपले मंचुरियन तयार झालेले आहे. आपण ते आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ.
एकदम हॉटेलसारखे व्हेज मंचुरियन तयार झालेले आहे. एकदा नक्की ट्राय करा व कसे झाले कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.